नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 8 एप्रिल 2025चा व्हिडिओ आपण पाहतोय. बिझनेसमन श्री निखिल जैन सर नंदुरबारसाठी. सरांचा बिझनेस आहे कापड दुकान, जे नंदुरबारमध्ये नावाजलेलं कापड दुकान आहे, प्राईम ओसवाल कापड दुकान या नावानं. सरांनी जे शेतीमध्ये आत्तापर्यंत टरबूज असेल, वेगवेगळी जी पिकं घेतलेली आहेत, त्याचबरोबर आता सदाबहार तैवान पिंक पेरू, वर्षभर उत्पादन देणारी जात. बघू शकता, अशी थप्पी लावली जाते. या गाडीमध्ये आपण पेरू, लिंबू, त्याचबरोबर इतर फळझाडे पण भरणार आहोत. सफेद जांभळ असेल, कोकण बाटोली जांभळ असेल. आता जो पेरू 6 बाय 4वरती लावला जातो, एकरामध्ये 1900 रोपं. रोप लावल्यापासून अगदी आपल्याला 4च महिन्यात रोप उत्पादन चालू होतं आहे आणि ज्या झाडाला आपल्याला एका वर्षात 40-45 किलो माल मिळतो. वैशिष्ट्य म्हणजे हा पेरू दिसायला ग्लेजिंग चांगलं, त्याचबरोबर बियाचं प्रमाण कमी आणि टिकवण क्षमता लिंबूची चांगली आहे, किपिंग क्वालिटी म्हणतो आपण. त्याचबरोबर ज्या झाडाला उन्हाळा पावसाळा 12 महिने पेरू येत असतात, असा हा पेरू, वर्षभर पेरू. आता या झाडाला इतक्या काय आहेत बघू शकतो आपण. क्लोनचं रोप आहे, मातीमधलं 1 किलोच्या बॅगमधलं रोप आहे. 60 रुपयानं रोप महाराष्ट्रात सर्व ठिकाणी पोच होतं. अनुदानाला बिल मिळतं, कारण आपली नर्सरी 1982ची सरकार नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. खात्रीची रोपाबरोबर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. आता आपण जी रोपं सिलेक्शन करून भरली जातात त्याचा लाईव्ह बघणार आहोत. आता महाराष्ट्राची आपली आत्तापर्यंत ज्या लागवडी झाल्यात, सदाबहार तैवान पिंक पेरू जवळजवळ 50,000 हेक्टरवरती लागवड आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी जुनी नर्सरी आहे, नावाजलेली 1982ची सरकार नर्सरी आहे. बघू शकतो आपण, जे लहान रोप वाटते ते बाजूला काढलं जाते. इतकं जबरदस्त नियोजन. आता हा पेरू जो लहान आहे, हा मोठ्या बॅगला आपण रिबॅगिंग करतो. 3 किलोच्या बॅगमध्ये ज्यावेळी रोप हे रिबॅगिंग होत असतं, तेव्हा ते रोप आपल्याला 120 रुपयाला मिळत असतं. त्यावेळी रोप हे 4 फूट उंचीच असते. तर अशा प्रकारची रोपं जी लहान आपल्याला वाटतात ती बाजूला काढली जातात, सिलेक्शन करून रोपं भरली जातात, कारण आपल्या नावाला जपलं जाते. त्याचबरोबर शेतकरी बंधूंना भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नाना देशमुख योजना या सर्व योजनामध्ये अनुदान घेता येतं. 1982ची नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी आणि जुनी नर्सरी असल्यामुळं खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. स्वतः मी BSc agri असल्यामुळं आज जे कस्टमरचा बेस माझा 4 लाख कस्टमर आहेत ऑल महाराष्ट्रात. त्यामध्ये बुटकी लोटन नारळ असेल, आंबा लागवड असेल, लिंबू लागवड असेल, पेरूमध्ये आपल्याकडे ज्या तैवान पिंक, v.n.r, Allahabad सफेदा, गुजरात रेड डायमंड या सर्व जाती मिळत असतात. नावाजलेली नर्सरी असल्यामुळे सर्व प्रकारची फळझाडे अगदी 5 वर्षापर्यंत मिळतात आणि बुकिंगनंतर शेतकरी बंधूंना ही रोपं 12 तासात घरपोच येतात. तर अशा प्रकारचं हे जे लोडिंग आपण प्रत्येक गाडीला आपण व्हिडिओ बघत असतो. ह्यामध्ये रोप लागवडीपासून आता ज्यावेळी 6 बाय 4वरती लागवड करतो, एकरामध्ये आपण 1900 रोपं लावतो आहे. याला ट्रॅक्टरनं सरी सोडायची आहे 6-6 फुटावरती आणि 4-4 फुटावरती जिथं रोप येणार आहे, कारण ही पेरूची जात जास्त उंची होत नाही. जी उंची जर म्हणलं तर आपल्याला अगदी 4-4.5 फूट उंची, झाड डेरेदार होतं आणि आपल्याला लावल्यापासून 4च महिन्यात उत्पादन, 7व्या महिन्यामध्ये पेरू बाजारात विकला जातो. आता जी रोपं आम्ही बाजूला काढलेली आहेत ती रोपं अशी आहेत. शेतकरी बंधूंना पूर्ण रोपं निवडून दिली जातात. झाडाला एवढी कळी असते, बघू शकतोय. अशा प्रकारचा सदाबहार तैवान पिंक पेरू, businessman Nikhil Jain sir, prime Oswal कापड दुकान म्हणून आहे नंदुरबारचे. प्राईम ओसवाल कापड दुकानचे मालक निखिल जैन सर, त्यांच्या गाडीचा हा लाईव्ह व्हिडिओ आहे 8 एप्रिल 2025चा. तर ही जी रोपं आपण खड्ड्यामध्ये लावतो त्यावेळी शेणखत, निंबूपेंड, ते मिठे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12 61 आणि 22 टीनची आळवणी द्यायची आहे. एक महिन्यानं शेंडा खोडायचा आहे. जशी आपण भाजी खोडतो तशी प्रत्येक रोपाची शेंडा खोडायचा आहे. आता रोपं शेतकरी बंधूंच्याकडे दिल्यानंतर त्यांना खतपाण्यात शेड्यूल येतं. रोपं ज्यावेळी उतरतो आपण 3चा पट्टा लावायचा आहे. 3ची लाईन लावल्यानंतर अशा प्रकारे मध्ये गॅप ठेवल्यानंतर दोन्ही साईडनं पाणी मारता येतं. बघू शकतोय दोन्ही बाजूला पाणी बसल्यामुळे रोपं वाढतात चांगली. त्याचबरोबर रोपं झाडाखाली किंवा उन्हामध्ये ठेवू शकतो, घरात किंवा पत्र्याखाली ठेवू नयेत. अशा प्रकारे नियोजन करून आपल्याला खत पाण्यात शेड्यूल जे देतं त्यावरती बाग पूर्ण डेव्हलप होते. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. अधिकाधिक आपल्या शेतकरी बंधूंच्यापर्यंत व्हिडिओ पोचवायचे आहेत. पेरूबरोबरच आपल्याकडं PKM चिंच असेल, त्याचबरोबर थाई सफेद जांभळ असेल, कोकण भाटोले असेल, सदाबहार लिंबूमध्ये आपल्याकडं मार्केट लिंबू असेल, अगदी पुन्हा अंजीर असेल, त्याचबरोबर बुकेसाठी लागणारे मधुकामिनी असेल, महोगणी, चंदन, रक्तचंदन, मेल्याडुब्या अशी सर्व रोपं फळझाडे मिळतात. खात्रीशी रोपावरच सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. चॅनलवरती नवीन असाल तर अनेकदा सांगतो शेतकरी बंधू, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जाडगे साहेब, आत्तापर्यंत किती झाला आहे? अशा प्रकारची रोपावरती जी थप्पी बघतोय आपण.
अशा प्रकारे एका रोपावरती 14 रोपाची थप्पी बघू शकतोय आपण. आता यानंतर आपण लिंबू लोडिंग करणार आहोत. त्याचबरोबर थाई सफेद जांभळ, कोकण भाडोली जांभळ हे सर्व लोडिंग होणार आहे. एका रोपावरती 12 रोपाचा लेअर चढलेला आहे अशा प्रकारचं. आणि बुकिंगनंतर आपल्याला 12 तासात महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं घरपोच येतात. अगदी खात्रीशीर रोपापासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. त्याचबरोबर आपल्याकडे बुटकी लोटन नारळ असेल, अगदी 3 वर्षात फळधारणा चालू. त्यामध्ये आपल्याकडं तयार झाडं पण रोपं मिळतात. आंब्यामध्ये वेगवेगळ्या व्हरायटीची तयार झाडं अशी सर्व फळझाडे मिळतात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.